नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज का नाही आपण का नाही आता रविवार म्हणले की कसं वशाट येतच, कुणी मटण करतं, कुणी चिकन करतं, कुणी अंडी करतं, पण आपण आहे का नाही साध्या आणि सोप्या पद्धतीने ना चुलीवरचा झणझणीत असा का नाही बोंबील आणि का नाही बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर आता बोंबील बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय का नाही हे आपण बघून घेऊया. त्यासाठी का नाही मी ही बोंबील आहे का नाही मस्त असं चिरून घेतलेले, असं शिरा बिरा ह्याच्या काढून घेतलेले, खरा बोंबील अजिबात सुद्धा घेतलेला नाही. तर एक नाही एक अर्धी डिश आहे का नाही मी बोंबलाचे तुकडे घेतलेले आहेत, लसणाच्या एक दोन कुड्या सोलून घेतलेले आहेत, एक तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, घरचा कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतलेले, चवीनुसार मीठ घेतलेले आणि आपली धना पावडर एक चमचा घेतलेले, पांढरं तीळ घेतलेले. हे पांढरं तीळ बिना पॉलिश करता घेतलेले, म्हणजे हे आपलं घरचं तीळ आहे पांढरे. लाल मिरची पावडर घेतलेली, दोन कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे आणि भाकरीसाठी आपल्याला ना बाजरीचं पीठ घेतलेले. तर आता सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, तर चूल पेटवून आहे का नाही आपल्याला हा कांदा आणि खोबरं हे आपल्याला भाजून घ्यायचंय. तर अगोदर आहे का नाही मी कांदा चिरून घेते. आता मी ह्या पितळीमध्ये आपल्याला कांदा चिरायचा आहे. कांदा आपल्याला का नाही मसाला बनवण्यासाठी का नाही उभाच लागणार आहे, त्यामुळे आपण उभा कांदा चिरून घेणार आहे. पातळ कांदा चिरला का नाही म्हणजे पटकन भाजला जातो. आपला हा कांदा चिरून घेतलेला आहे मी, बारीक असा पातळ केलेला आहे. आता हे जे खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे हे सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचंय. बारीक पाती घेते करून ह्याच्या. चुलीवरचा बघा बोंबील केला का नाही आणि त्याच्यासोबत भाकरी, तुम्ही चपात्या बी करू शकता, पण भाकरी बरोबर आहे का नाही शेतकऱ्याला खायचं म्हणलं का नाही तर पातळ असं प कसं काला बिला करून खायला अगदी मस्त वाटतं का नाही, म्हणून आहे का नाही आपण का नाही झणझणीत असा चुलीवरती बोंबील बनवणार आहे. आता ही माझे दोन्ही वस्तू चिरून झालेल्या आहेत. आता चूल पेटवून आपल्याला ह्या भाजून घ्यायच्यात पहिल्या. चांगली पेटवून झालेली, आता कढई तापाय ठेवते मी. तापलेली. आता हे जे पांढरं तीळ आहेत ना ही चांगलं भाजून घेते. असं आंबोळ आंबोळ आपल्याला पांढरं तीळ भाजून घ्यायचे. तर तडतड वाजलं का नाही की मग समजायचं आपलं पांढरं तीळ भाजलेलं.
मस्त असं आपलं भाजलेलं येतं बघा, चांगला ह्याला का नाही आंबोळ आंबोळ भाजल्यामुळे चांगला सोनेरी रंग आलेला आहे. आता ही काढून घेते. आता आपल्याला ही खोबऱ्याचं तुकडं भाजून घ्यायचे. तर खोबरं बी आपलं छान असं भाजलेलं आहे. आता आपण कांदा भाजून घेणार आहे. आता कांदा भाजताना थोडीशी तेलाची धार आपल्याला टाकायची, म्हणजे का नाही कांदा पटकन भाजला जातो. थोडंसं आपल्याला तेल टाकायचंय, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. तोपर्यंत आहे ना आपण ही पांढरे तीळ कुटून घ्यायचे ह्या खलबत्त्यात. सगळाच मसाला आपल्याला ह्या खलबत्त्यात वाटून घ्यायचा आहे. मस्त असं आपण हे पांढरं तीळ बघा बारीक करून घेतलेले इथं. आता ही का नाही आपण ताटात काढायचं, म्हणजे दुसरा एकत्र का नाही बारीक केलं का नाही म्हणजे मग खोबरं बारीक होत नाही. म्हणजे ही पांढरी तीळ आहे ना मी अगोदरच बारीक करून घेतलेले इथं. आता आपला कांदा सुद्धा भाजून झालेला आहे, हे सुद्धा ताटात काढते. आणि इस्त्यावरतीच का नाही न जाळ घालता का नाही आपण ही नीट करून घेतलेलं बोंबील आहेत ना, बोंबील करताना नेहमी का नाही भाजून घ्यायचं आणि दोन पिठाच्या पाण्याने का नाही आपल्याला बोंबील धुवून घ्यायचे. आता ती बोंबील आहे का नाही भाजस्तवर म्हणजे न जाळ घालता रक्षावर भाजस्तवर आपण आहे ना ही लसूण खोबरं आणि कोथिंबीर ही बारीक करून घ्यायची.
आपलं लसूण खोबरं सुद्धा मी बारीक करून घेतलेले. लसूण खोबरं जसं बघा काय तर एक म्हणजे का नाही मिक्सरला जसं बारीक करतात ना तसं आपल्याला ही बारीक करून घ्यायचं नाही, पूर्ण एकदम बारीक आपल्याला असं ना आबाड धोबाड ठेवायचंय लसूण खोबरं. म्हणून आहे का नाही मी ह्या का ह्या पद्धतीनं लसूण खोबरं बारीक करून घेतले. आता जेवढं फोडणीला पाहिजे ना आपल्याला तेवढंच मी ह्या ताटात काढते डिशमध्ये आणि बाकीचं राहिलेलं ह्याच्यात. आता ह्याच्यात आपल्याला परत आहे का नाही कांदा आणि ही पांढरं तीळची बारीक आपण पावडर केलेली का नाही ही मिक्स करून परत वाटून घ्यायचे आपल्याला, म्हणजे फोडणीला एकजीव होतो. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय. मीठ घातल्याने काय होतं, पटकन कांदा बारीक होतो. आता आपल्याला ही असं वाटून घ्यायचंय आणि ही वाटताना का नाही आपल्याला घरचा कांदा लसूण मसाला सुद्धा मिक्स करून ह्याच्यात घ्यायचा आहे बारीक करून. बघा छान असा हा आपला मसाला बारीक झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान मस्त असा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही दोन चमचे मी घेतलेला आहे ना कांदा लसूण मसाला, तो बारीक करते. मस्त असा आपला मसाला सगळा बनवून झालेला आहे. आता हे सुद्धा मी डिशमध्ये घेते काढून. पाट्यावरती वाटलेलं किंवा असा खलबत्त्यात जरी मसाला कुटला का नाही एकदम भारी बघा. हा आता मसाला मी साईडला घेते. आता आपलं बोंबील भाजल्यात का आपण बघूया. का नाही असं लालसर पडलं बघा, एकदम कडक असं भाजलं का नाही. आता अजून थोडंसं व्हायचं आपण भाजून घ्यायचं आणि ह्याच कांदा काढलेल्या पितळीमध्ये का नाही आपण आहे ना ही बोंबील धुवायला घेणार आहे. असं आपलं बोंबील भाजलेलं आहे तर एकदम रंग बदललेला आहे. आता आपण आहे का नाही ह्या पितळीत काढून घ्यायचं आणि ह्याच कढईमध्ये का नाही आपण बोंबलाची फोडणी देणार आहे. आता मी का नाही ह्याच्यावरती ना पाणी टाकते. पाण्यात आपल्याला ही असं बुडवून ठेवायचं तर आणि थोडेस हे आपल्याला बाजरीचं पीठ आहे ना, हे बाजरीचं पीठ ह्याच्यावरने असं टाकायचं, म्हणजे मस्त असं का नाही बाजरीच्या पिठाने का नाही धुतलं का नाही म्हणजे बोंबलाचा वशाळवास येत नाही, म्हणून आपल्याला दोन पाण्याने हे बोंबील धुवून घ्यायचे. आता आपला मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी तेल घालते कढईत.
एक किटलीतले का नाही मी दोन चमचे तेल घातलेले. तर मस्त असा हा आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे चांगला. आणि मग आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे पहिल्यांदा लसूण खोबरं टेचलेलं टाकायचे. चांगलं मस्त असं हलवून हे भाजून घ्यायचे. जाळ चांगला लागला का नाही म्हणजे पटकन भाजलं जातं. बघू शकता तुम्ही मस्त असं लसूण खोबरं लगेच भाजले. आता ही कुटून घेतलेला मसाला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि ही जी मी एक चमचा भरून धना पावडर घेतलेली ना ही सुद्धा आपल्याला थोडीशी, एवढं जास्त प्रमाण नाही वापरायचं, थोडंसं जरी अर्धा चमचा टाकला ना तरी सुद्धा मस्त असा वास येतो ह्याचा. चांगला मसाला आपल्याला भाजायचा आहे हा. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली ती सुद्धा टाकते. आणि मसाला परततानाच का नाही आपल्याला मीठ वापरायचंय, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जातं. मगाशी सुद्धा मी मसाला वाटताना का नाही मीठ घेतलेलं तरी थोडंसं मीठ वापरते मी, म्हणजे कालवण आळणी होत नाही. मस्त असा मसाल्याचाच बघा वास सुटलाय का नाही. कालवण कसं बी करावं पण वाटण घाटण असलं का नाही की कालवण एकच नंबर लागतं बघा. आणि चुलीवरचं असल्याने तर काय माणूस एक भाकरी खाणारा तिथं अर्धी कोरत्याला जास्तच जाणार बघा. आणि शेतकऱ्याचं म्हणलं की कसं अगदी पातळ असा नका, पण ती चुरून मुरून खाल्लं का नाही की बघा पोट भरल्यासारखं वाटतं. आता ही मसाला चांगला आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही मी पाणी ओतते. मस्त असा मसाला आपला बघा छान असा कसा दिसतोय आत्ताच. अजून तर हा शिजायचा आहे, मग तर किती भारी वाटेल. आता हा मसाला शिजतोपर्यंत आहे ना आपण बोंबील धुवून घ्यायचे. तर आता तुम्ही असं बोंबील धुवून घेतलं का नाही म्हणजे ना बोंबलाचा वाशाळ असा वास येत नाही. नाही तर बघा ना नुसतं जेवताना सुद्धा एखाद्या भांड्याला जरी हात लागला का नाही तरी भांड्याचा सुद्धा वाशाळ वास येतो. म्हणून आहे ना आपण ही बाजरीच्या पिठाच्या पाण्याने का नाही दोन पाण्याने आपल्याला ही बोंबील मस्त असं धुवून घ्यायचे. तर एका पाण्याने धुतले तर आता परत मी ना थोडंसं अजून पीठ टाकते आणि परत असं मस्त असं चोळून दोन पिठाच्या पाण्याने धुवून मग परत आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे. तर परत असं दोन तीन पाण्याने बोंबील धुतलं ना म्हणजे मस्त असा बघा एकदम छान असा कसा बोंबील निघाला. त्यात काट बीट असलेलं सुद्धा निघून जाते, तर म्हणजे का नाही वशाळा वास येत नाही.
बघा आपण आहे का नाही बोंबील स्वच्छ पाण्याने सुद्धा धुतलेला आहे छान असा. आपला मसाला बघा कसं छान असा शिजलेला आहे. मस्त अशी ह्याला तरी सुद्धा सुटायला लागलेली, वास सुद्धा छान सुटलेला आहे. बघा बघू शकता तुम्ही मस्त अशी मसाल्याला तरी सुटायला लागली. आता ही धुतलेला बोंबील आहे ना आपण ह्याच्यामध्ये का नाही परतून घ्यायचा. सगळीकडून हा बोंबील आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वाढवायचंय. आता आमच्या कुटुंबात आहे तर पाच माणसं, म्हणजे आपल्याला काय बोंबलाचं कालवण एवढं पुरणार आहे का? आता ज्या कुटुंबात लहान आणखीन कमी असते जास्त असतं, म्हणजे कुटुंबात जेवढे आपले माणसं असतील का नाही त्यानुसारच आपण स्वयंपाक करत असतो. मग आता ह्याच्यात मी पाणी वाढवणार आहे, म्हणजे मस्त असं भाकरी बरोबर चुरून मुरून खायला मस्त असं. बघा मी एक पाच सहा माणसांचा बोंबील केलेला आहे. बघा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता आपल्याला का नाही ह्याला चांगल्या अशा दोन उकळ्या द्यायच्यात, म्हणजे बोंबील भाजल्यामुळे काय होतं पटकन शिजला जातो, म्हणून आपल्याला दोन उकळीतच आपला बोंबील शिजला जाईल. दोन उकळी द्यायच्या आणि आपल्याला भाकरी करायच्या. तर मस्त अशी बघा उकळी फुटलेली आपल्या बोंबलाला. आता आपण बोंबील शिजलाय का बघूया. हा का मस्त असा दोन उकळीतच बोंबील कसा शिजला, कारण बोंबील भाजला का नाही आणि चांगला असा धुतला का नाही की लगेच दोन उकळ्यातच बोंबील शिजला जातो. आता आपण ही कढई खाली घेऊया आणि आपण भाकरी करायची. तर कढई आता आपण बोंबलाची खाली घेतली, आता आपण भाकरी करायची. तर आता ही बाहेर असल्यामुळे का नाही घाण जाऊ नाही म्हणून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. त्याचं पीठ आहे ना मी चाळून घेतलेलं आहे. आता मस्त अशा पटकन दोन भाकरी टाकते. पीठ चांगलं मळून घेतलं का नाही म्हणजे भाकरी सुद्धा भारी अशी होती, मऊ लुसलुशीत मस्त असे. आता आपल्याला भाकरी थापायची. भाकरी आता आपली करून झालेली, आता तव्यात टाकते.
आता पाणी सुद्धा लावलेले. आता आपली वरची भाकरी भाजली का बघूया. वारं एक लय सुटतंय त्याच्यामुळे जाळ कमी जास्त होते. आता मस्त अशी आपली भाकरी भाजलेली. आता आपण ही राक्षावरती भाजून घेणार आहे. चुलीतलं वाईच पोळांग आपण बाहेर वडायचं, त्याच्यावरतीच भाकरी आपली मस्त अशी भाजली जाते. आता आपण दुसरी भाकरी केलेली ना ही तव्यात टाकायची. हा का मस्त अशी भाकरीला कसा पापडा रक्षा भाजली का नाही भाकरी एकच नंबर बघा. हा का मस्त असा पापडा कसा सुटला जातोय. आता तोपर्यंत आहे का ना दुसरी बाजू भाजस तोपर्यंत आहे ना आपण ही भाकरी भाजून घ्यायची. चुलीवल्या भाकरी बघा कधी बी अशा गिजगा लागत नाही. तुम्ही ज्वारीची करा, बाजरीची करा, एकच नंबर लागते. हा का मस्त असा असा कडक झार पापुडा झालाय. आता आपल्या भाकरी पण झालेल्या आहेत. आता रानातने आलेले आहेत आमच्या दाद्याचं वडील, त्यांना आता मी ताट करून जेवाय घालते. टेस्ट करून दाखवते तुम्हाला. मस्त असं चुलीवरचा झणझणीत बोंबील आणि बाजरीची भाकरी.
टोपी.
शेतकऱ्याचं म्हणलं की हा काय ह्या पद्धतीवर जेवायला लागतं, काला बिला करून. असं मी ताट वाढते. कांदा आणि टोमॅटो. रानात म्हणलं की हीच बघा पद्धत असते. आता कांदा बी आणि टमाटर बी दिलेलं आहे. करा जेवाय सुरुवात. घटलंय झालं नाही ना, काला करून करण्यात झालंय ना.
नाही ना, पातळ. हां, छान झालंय.
रानातलं झालं का भिजून?
हो, झालं की भिजवून.
हा, आमची बी जी
हम्म, आत्ता लाईट गेली.
ज्वारी बी झाली आमची खुरपून, दोन चारच वापर राहिलेत आता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रानातली बघा आता कामं चालल्यामुळे ज्वारीच्या खुरपानी कुठं घेवडं पेरलेले आहेत, गहू पेरलेले आहेत, त्याचं भिजवण चाललेलं आहे.
गव्हाला पाणी वगैरे द्यायचं सकाळची.
हा
आता दिवसभर अं, शुक्रवार, शनिवार, रविवार सकाळची लाईट असते. ते भिजवाय जावं लागतं सकाळचं लवकर. सहा वाजेपर्यंत असते लाईट. नाही, खरंच खरंच चांगलं झालंय बोंबलाची भाजी, एकच नंबर.
झालंय का? का चांगलं झालंय? झाली ना. चला मग मंडळी, आमचा चुलीवरचा झणझणीत बोंबील आणि बाजरीची भाकरी कशी काय झाली का नाही, आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा बोंबील आणि भाकरी कशी काय झाली का नाही कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.